चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात मऊसूत गुढीपाडवा विशेष श्रीखंड, तेही जराही पातळ किंवा आंबट न होता. अगदी तासाभरात चक्का बनवणारे, त्यामुळे या श्रीखंडाला साखर देखील फारच कमी लागते. या अगोदरच आपण जराही पाणी न सुटणारं घट्टसर दही कसं बनवायचं ते पाहिलं होतं. त्याच दह्यापासून मी आजचं हे श्रीखंड बनवतीये. सोबतच आयुर्वेदिक पद्धतीने देखील हे श्रीखंड शरीरासाठी किती फायदेशीर आहे ते देखील सांगणार आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बनवतोय गुढीपाडवा विशेष आयुर्वेदात उल्लेख असलेलं पेशवाई श्रीखंड. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, परंतु थोड्याफार काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत जेणेकरून हे श्रीखंड पातळ होणार नाही, आंबट होणार नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वांच्या अगोदर मी या ठिकाणी दही लावून घेतलेलं आहे. दही कसं लावायचं याकरिताचा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा.
श्रीखंड जास्त आंबट होऊ नये, जास्त यामध्ये साखर घालावी लागू नये याकरिता आपल्याला नेहमी ताजं आणि कमी आंबट असलेलंच दही वापरायचंय. असं मलाईदार दही असलं की याचं श्रीखंड देखील तेवढंच टेस्टी बनतं. आपलं हे दही छान असं घट्टसर असलं, मलाईदार असलं की यातील लवकर पाणी निघत नाही, याला लवकर पाणी सुटत नाही. त्याकरिताच एक टिप्स वापरायची आहे, ते म्हणजे सुरुवातीला या दह्याच्या संपूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आणि विस्कच्या मदतीने किंवा रवीच्या मदतीने दही छान असं घोटून घ्यायचं. असं केल्यामुळे दही मऊसूत होतं, यामध्ये गाठी राहत नाही आणि याच कारणामुळे आपण ज्या वेळेला याचा चक्का बनवायला घेतो त्यावेळेला पटकन याला पाणी सुटतं. बघा किती मस्त असं मलाईदार आणि घट्टसर माझं हे दही आहे. लगेच आपण चक्का बनवायला घेऊयात. त्याकरिता खाली एक बाउल घेतला, त्यावर चाळण ठेवली आहे आणि दही बांधण्याकरिता किंवा चक्का बनवण्याकरिता या पद्धतीचे एक पंचा म्हणजेच उपरणं घेतलंय. शक्यतो पांढऱ्याच रंगाचा आणि मऊसूत कपडा घ्यायचा, यामुळे ना चक्का आपल्या कापडाला चिकटत नाही आणि कापडाचा रंग देखील चक्क्याला लागत नाही. संपूर्ण दही या उपरण्यामध्ये काढून घ्यायचंय आणि आता उपरण्याच्या संपूर्ण कडा या पद्धतीने घट्टसर बांधून घ्यायच्या. अशा पद्धतीमुळे दह्यातील फक्त पाणी जे आहेत एक्स्ट्राचं ते पूर्णतः यातून बाहेर निघतं आणि आपला छान असा घट्टसर चक्का तयार होतो. यामुळे नक्कीच आपलं श्रीखंड देखील तेवढंच घट्टसर तयार होतं, याला पाणी देखील सुटत नाही. बरेच जण एक दिवसभराकरिता या पद्धतीने उपरण्याला गाठण बांधून खुंटीला हे टांगून ठेवता. असं केल्यामुळे आपलं दही जास्त प्रमाणामध्ये आंबट होतं आणि चक्क्याला देखील तीच आंबट टेस्ट येते. यामुळे
अर्थातच आपल्याला जास्त साखर वापरावी लागते आणि असं केल्यामुळे आपल्या श्रीखंडाला जास्तच पाणी सुटतं. याच कारणामुळे आपण तासाभरात हा चक्का बनवणार आहोत. आता दहा मिनिटांनंतर ही पुरचुंडी सोडून बघितली. तुम्ही नीट बघितलं असेल तर आपलं जे कडेचं दही होतं ते पटकन असं घट्टसर झालेलं होतं, यातील एक्स्ट्राचं पाणी निघालेलं होतं, म्हणून ही पुरचुंडी मी पुन्हा एकदा सोडली. कडेचं दही आतमध्ये टाकलं, दही चमच्याने मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एकदा सेम घट्टसर पुरचुंडी बांधून हातानेच हे दही अशा पद्धतीने दाबून घेतेय. असं केल्यामुळे शक्य असलेलं एक्स्ट्राचं संपूर्ण पाणी मी पिळून पिळून हातानेच काढून घेतलं आणि ज्या वेळेला जास्तीचं पाणी निघणं बंद झालं त्यावेळेला अशा पद्धतीने याची एकदम घट्टसर अशी पुरचुंडी बांधून यावर स्टीलचा आणि जड असा खलबत्ता ठेवला होता, तेही अगदी दहा ते पंधरा मिनिटाकरिता. बघा आपला हा चक्का काय मस्त असा पांढरा शुभ्र आणि घट्टसर दिसतोय. हाच घट्टसर झालेला चक्का मी पुन्हा एकदा या पद्धतीने हलकासा मिक्स करून घेतेय. कडेचा घट्टसर चक्का आतमध्ये टाकला आणि पुन्हा एकदा याची एकदम छान अशी घट्टसर पुरचुंडी बांधून पाच ते दहा मिनिटाकरिता हाच स्टीलचा खलबत्ता यावर ठेवून देते. असं आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर जोपर्यंत चक्का छान असा घट्टसर होत नाही तोपर्यंत करायचंय.
आता पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे उपरणं मी सोडून बघते, ही पुरचुंडी मी सोडून बघतीये. या पुरचुंडीच्या बाहेरील टेक्स्चरवरूनच आपल्याला लक्षात येतंय आपला हा चक्का किती मस्त असा पनीरसारखा पांढरा शुभ्र आणि घट्टसर तयार झालाय. अगदी मौसूत आहे. असाच थोडासा चक्का मी चाखून बघितला. तासाभरात बनलेला असल्यामुळे अजिबात आंबट नाहीये. हे जे काही एक्स्ट्राचं पाणी निघालं ते सुद्धा खूप पौष्टिक आहे. याला हिंग आणि जिऱ्याची फोडणी देऊन पिऊ शकता. यामुळे वेट लॉस होतो, शरीर थंड ठेवण्याकरिता मदत होते.
आता बऱ्याचदा आपलं श्रीखंड कितीही मिक्स केलं तरी देखील दाणेदार राहतं, मऊसूत विकतच्या सारखं बनत नाही. त्याकरिता या पद्धतीची सेम पुन्हा एकदा पुरणाची चाळण घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला फक्त चक्का अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा आहे. यामुळे चक्क्यामध्ये किंवा श्रीखंडामध्ये जरासुद्धा गाठी राहत नाही. अगदी सहजतेने पटकन हे मॅश केलं जातं. यामुळे श्रीखंडाला खूप छान असं मऊसूत एकसारखं टेक्स्चर येतं. बरेच जण हा चक्का मिक्सरला फिरवत बसता, यामुळे बऱ्याचदा आपला चक्का मिक्सरच्या उष्णतेमुळे गरम होतो आणि त्याला तूपही सुटू शकतं. त्यामुळे ही पद्धत अगदी बेस्ट आहे. आता लगेच यामध्ये साखर घालूयात. तर साधारणतः चार वाटी हा माझा चक्का भरला होता, त्याकरिता एक वाटी एकदम बारीक दळलेली पिठी साखर घालूयात. तर ही पिठी साखर माझी खडी साखरेची आहे, जी शरीरासाठी खूपच थंडावा देते. सोबतच थोडीशी इलायची आणि जायफळ पूडही घालूयात. इलायची पूड जास्त घातली तरीही चालेल, मात्र जायफळ पूड अगदी चिमूटभर घाला. आता आजचं हे श्रीखंड मी केशर पिस्ता किंवा पेशवाई पद्धतीचं बनवते, त्यामुळे अगदी पाव वाटी म्हणजेच दोन ते तीन चमचे केशरचं दूध घेतलं होतं, ते देखील घातले. संपूर्ण साहित्य घातलं गेलंय. आता हे श्रीखंड छान असं एकजीव करून घेऊयात.
तर बघा, खूपच कमी वेळामध्ये आपलं खूपच छान असं घट्टसर मऊसूत जराही पाणी न सुटता हे श्रीखंड तयार होतं. अगदी काही थोड्याफार बारीक सारीक टिप्स आहेत त्याच आपल्याला फक्त लक्षात ठेवायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही देखील हे श्रीखंड नक्की ट्राय करून बघा. आता या तयार झालेल्या श्रीखंडाला मी थोडासा आयुर्वेदिक टच देणार आहे, त्याकरिता दोन ते तीन कोळशाचे तुकडे छान असे लालबुंद होईपर्यंत गरम करून घेतले. आता ही वाटी या श्रीखंडामध्ये ठेवायची आणि अगदी पाव चमचा भीमसेनी कापूर या आहारावर म्हणजेच विस्तवावर टाकायचा. लगेच यावर झाकण ठेवायचं. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांनंतर झाकण खोलून बघते, खूपच मस्त असा भीमसेन कापूरचा सुगंध येतोय. यामुळे आपलं हे श्रीखंड जास्तच प्रमाणामध्ये आयुर्वेदिक तर झालंय, पण त्यासोबत खूपच छान असं टेस्टी आणि सुगंधी देखील झालंय. सर्वात शेवटी भरपूर सारं ड्रायफ्रूट्स घालायचंय आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आयुर्वेदामध्ये आपल्या शरीराकरिता या भीमसेन कापराचे भरपूर सारे फायदे सांगितले आहेत. गुगलवर देखील याची माहिती तुम्हाला भेटून जाईल. तयार झालेलं श्रीखंड जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी महिनाभर देखील व्यवस्थित टिकतं.
त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात हे श्रीखंड बनवून स्टोअर देखील करू शकता. तर बघा किती मस्त असं घट्टसर मऊसूत जर असं आंबट गोड चवीचं हे श्रीखंड तयार झालं आहे. वरून तुम्ही गार्निशिंग करिता काजू, बदाम आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्याही वापरू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करून बघा. तयार केलेल्या रेसिपीचे फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला देखील नक्कीच टॅग करू शकता. श्रीखंडाच्या रेसिपीसोबतच मी या अगोदर तुमच्यासोबत गुढीपाडवा विशेष घट्टसर दाटसर सुमधुर बासुंदी कशी बनवायची याची देखील रेसिपी शेअर केली आहे. ती बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक नक्की चेक करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.